एक असं मापदंड आहे जे उंची किंवा वेग मोजत नाही, तर एखादी सभ्यता खऱ्या अर्थाने किती शक्तिशाली आहे हे मोजतं. याला म्हणतात KardashevScale. टाईप वन — अशी सभ्यता जी आपल्या ग्रहावरील संपूर्ण ऊर्जेवर नियंत्रण ठेवते. वारे, लाटा, सूर्यप्रकाश, ऊर्जेचा प्रत्येक कण संतुलितपणे नियंत्रणात आणलेला. टाईप टू — आपल्या कल्पनेच्या खूप पलीकडचे. ते आपल्या ताऱ्याचा संपूर्ण प्रकाश पकडतात, त्याच्याभोवती डायसन स्फिअर्स नावाची यंत्र उभारून एका पूर्ण सूर्याची ऊर्जा मिळवतात. टाईप थ्री — अकल्पनीय. ते संपूर्ण आकाशगंगांच्या ऊर्जेवर हुकूमत गाजवतात. तारे त्यांची साधने बनतात, ग्रह त्यांच्या योजनांमधील केवळ धुळीचे कण. आणि आपण? आपण आहोत टाईप 0.7. आपण लावलेल्या आगीवर नियंत्रण मिळवायला जेमतेम शिकत आहोत. पण कदाचित यातच सौंदर्य आहे की आपला प्रवास तर नुकताच सुरू झाला आहे. कारण एके दिवशी जेव्हा आपण अखेर ताऱ्यांना प्रकाशमान करू, तेव्हा कदाचित आपल्याला जाणवेल की सर्वात मोठी शक्ती ऊर्जेत नव्हती, तर आपण कोण बनलो हे समजण्यात होती.